तर यानंतरची बातमी आहे नाशिकमधून. शिवजन्मोत्सवानिमित्त नाशिक शहरामध्ये विविध मंडळांकडून जय्यत तयारी सुरू आहे. छत्रपती सेनेकडून यावर्षी सुवर्ण होनाची आठ फूट व्यासाची आणि एकशे चाळीस किलो वजनाची पितळी प्रतिकृती साकारण्यात आली आहे. शहरातील नाव दरवाजा भागामध्ये बाळकृष्ण संगमनेरकर यांच्यासह पाच कारागीर गेल्या वीस दिवसांपासून हा होन घडवण्याचं काम करतायत. तर उद्यापासून जिल्हा न्यायालयासमोरील शिवतीर्थावर प्रत्यक्ष हा होन नाशिककरांना पाहायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानिमित्त सुवर्ण होन हे स्वराज्याचं चलन सुरू करण्यात आलं होतं. आज केवळ तीन सुवर्ण होन अस्तित्वात असून एक दिल्ली येथील संग्रहालयात तर दुसरं ब्रिटनमधील संग्रहालयात आहे. तिसरा होन मुंबईमध्ये गिरीश शहा आणि जगदीश विरा यांच्या संग्रहा संग्रहालयात आहे. त्याच्याच त्यांच्याच मदतीनं शिवराई होनाची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या होनाच्या रूपाने छत्रपती सेना सलग सातव्या वर्षी वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विश्वविक्रम नोंदवण्याच्या तयारीत आहे.
शिवरायांच्या राज्याभिषेकाला त्या राज्याभिषेकाच्या निमित्त जे काही महत्त्वाचे क्षण घडले होते त्याच्यात महत्त्वाचा विषय होता तो शिवरायांच्या सुवर्णाभिषेक, त्याचबरोबर सुवर्णतुला. या सुवर्णतुला आणि शिव सुवर्णाभिषेकमध्ये जे शिवरायांनी चलन आपलं साकारलं होतं, जे सुवर्ण होन, ती सुवर्ण होन जनतेला कळावी, जनतेला त्याचं महत्त्व कळावं, यासाठी छत्रपती सेना यावर्षी सुवर्ण होन ही आठ फूट बाय आठ फूट स्वरूपच्या परिघात मोठ्या स्वरूपात रूपांतर करते आणि त्याचं विश्वविक्रमात नोंद करणार आहे.